हॅलो, मी सोनाली राठोड. तर आज मला एक अनुभव शेअर करायचा होता तुमच्यासोबत आणि ह्या प्रवासाला कुठेतरी एक सुरुवातही करायची होती. तर मग म्हटलं चला स्वतःच्या अनुभवापासूनच सुरुवात करू. काल मी सेंटरला बसून होते आणि एक नवीन एनरोलमेंट झाली. एनरोलमेंट म्हणजे ते त्या एक दोन वर्षाचं मूल आहे, त्याला हिअरिंग लॉस डिटेक्ट झाला आहे. त्याची मोठी बहीण आहे पाच वर्षांची, ती ऑलरेडी अंगणवाडी थ्रू आपल्याकडे एनरोल होती. त्याच्या आईला शंका होती की तो आवाजाकडे लक्ष देत नाही किंवा जास्त काही बोलत नाही. तर मग मी त्यांना हिअरिंग टेस्ट असते, हिअरिंगसाठी टेस्ट असते बेरा म्हणून, ज्यातून आपल्याला कळतं की मुलाला ऐकू जा किती प्रमाणात जातं किंवा हिअरिंग लॉस आहे तर तो किती आहे. काल त्या ती टेस्ट करून माझ्याकडे आल्या. त्यांचा चेहराच खूप काही सांगत होता. त्यांनी माझ्या हातात रिपोर्ट दिला, मी तो रिपोर्ट बघितला. मलाही दोन सेकंदासाठी अगदी काळजाला चर्र झालं तो रिपोर्ट बघून, कारण की हिअरिंग लॉस होता, बऱ्यापैकी होता, ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंटपर्यंत हिअरिंग लॉस होता. म्हणजे आता त्यांच्या दोनही मुलांना, म्हणजे मुलीला आणि मुलाला, दोघांनाही हिअरिंग लॉस डिटेक्ट झाला आहे आणि तोही बऱ्यापैकी. त्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे इतकी चांगली की ते दोन्ही मुलांचं ऑपरेशन, मशीन, चांगल्या प्रतीची मशीनं वगैरे असं काही करू शकतील. तर खूप त्यांचा चेहरा काही सांगत होता, त्यांच्या चेहऱ्यावरनं कळत होतं की त्यांना किती वाईट वाटलं आहे. त्यांच्या दोन्ही मुलांना हिअरिंग लॉस आहे, चांगल्या प्रमाणात आहे तोही. आणि तर मी त्यांना काउन्सिलिंग वगैरे केलं, त्यांना पुढचा मार्ग सांगितला, काय करायला पाहिजे काय नाही ते सगळं मी त्यांना सांगितलं. त्या गेल्या त्या गेल्या पण दिवसभर मला विचारात ढकलून गेल्या. माझ्यासमोर उभा राहिला तो दिवस ज्या दिवशी मला हे समजलं होतं की माझ्या तीर्थकला हिअरिंग लॉस आहे, ज्या दिवशी मला हे समजलं होतं की माझ्या तीर्थकला शंभर टक्के दोन्ही कानांनी हिअरिंग लॉस आहे. म्हणजे माझा मुलगा कर्णबधीर आहे जन्मतः आणि त्याची एकही पर्सेंट चान्स नाही आहे काही ऐकण्याची ऐकण्याचा. तर उभा राहिला तो दिवस ज्या दिवशी मला समजलं होतं की माझ्या तीर्थकला हिअरिंग लॉस आहे. कशी अवस्था झाली होती माझी, माझ्या मनाची, खूप त्रास झाला होता मला. मी सरळ तेव्हा ते टेस्ट केल्यानंतर माझ्या आईच्या घरी गेले होते, कारण आई ऑलवेज की आई सगळ्यात जवळ. तर तिच्याकडे गेले, अक्षरशः भिंतीला डोकं टेकून जमिनीवरच खाली तीर्थकला ठेवलं. आणि कोणी म्हणजे खूप काही मोठं जेव्हा होतं, म्हणजे अगदी कोणी आपलं एक्सपायर होतं तेव्हा आपण जसं रडतो, जितका आक्रोश करतो तितका आक्रोश करून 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 मी रडत होते. खूप मोठमोठ्याने ओरडून ओरडून अतिशय भयानकपणे मी रडत होते.
आत्ताही काटा येतोय माझ्या अंगावरती हे सांगताना. आणि तेव्हाही एकदम वाईट परिस्थितीमध्ये होते मी. आधीच मी नवऱ्यापासून दूर झालेली होते. मी स्वतःच्या मनमर्जीने लग्न केलेलं होतं, त्याच्यामुळे मला घरच्यांचा हवा तसा काही सपोर्ट नव्हता. त्यांचाही राग होता, त्यांनाही मी समजू शकते, तेही रागात होते, त्यांनी मला जवळ केलेलं नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये मला तीर्थकचा हिअरिंग लॉस समजला होता, जिथं मी स्वतःच्या पायावरती उभी नव्हते, माझी कसलीच काहीच त्या मुलासाठी करण्याची परिस्थिती नव्हती. एक मूल ज्याला मी अत्यंत खडतर परिस्थितीतून सगळ्यांनी मला सांगितलं की तू ह्या मूल म्हणजे अबॉर्ट कर, तरीसुद्धा मी ज्या मुलाला जन्म दिला होता अशा परिस्थितीमध्ये ते मूल माझ्यासमोर कर्णबधीर जन्माला आलेलं होतं. खूप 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 मी आक्रोश केला होता. दोन दिवस कंटिन्यू मी जेवले नव्हते, फक्त रडत होते आणि खूप मोठा होता तो आक्रोश. कदाचित मला जर कोणी दिव्यांग मुलाचे पालक हा व्हिडिओ बघत असतील तर ते नक्की रिलेट करतील त्या दिवसाशी, ज्या दिवशी आपल्याला हे समजतं की आपल्यासोबत हे झालंय, आपलं मूल दिव्यांग जन्माला आलंय. हे जेव्हा पालकांना कळतं त्यांच्या मनाची अवस्था मी समजू शकते, कारण मी तो दिवस अनुभवलाय. त्या दिवसाची तीव्रता किती जास्त आहे, ते दुःख किती जास्त आहे, हे फक्त तेच लोक समजू शकतात, तेच पालक समजू शकतात जे दिव्यांग मुलांचा सांभाळ करतात. आणि अशाच मुलांसाठी आणि अशाच पालकांसाठी मी काम करायचं ठरवलंय आणि मी ते करतीये. बस एक जस्ट एक सुरुवात करायची होती आणि हा अनुभवही तुमच्यासोबत शेअर करायचा होता. खूप बळ लागतं एक दिव दिव्यांग मूल सांभाळायला, खूप आघात होतो मनावरती. समाजाकडनंही हवा तसा पाठिंबा नसतो, समाजाकडनं तर सोडा, स्वतःच्या घरच्यांकडनंही हवा तसा पाठिंबा नसतो. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण एक दिव्यांग मूल सांभाळतो ती खरोखरच खूप खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशाच लोकांसोबत, अशाच पालकांसाठी मी उभी राहिली आहे. मी करते आहे माझे प्रयत्न माझ्या मुलासाठी, तसंच इतर मुलांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी सुद्धा. त्यामुळं सपोर्ट करा. माझ्यामुळे जर एकही पालक त्यांना मार्गदर्शन भेटलं किंवा ते त्यांच्या मुलासाठी काही करू शकले तरीही मी असं समजेन का मी जे करते त्याचं सार्थक होत आहे. Thank you so much. Support करा. बाय.